पुणे इथं दोन वेगवेगळ्या अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला. फैजपूर शहरातील भावेश सुरेश चौधरी या तरुणाचं शनिवारी अपघाती निधन झालं. भावेश दुचाकीवरून जात असताना रस्त्यात उभ्या असलेल्या डंपरला धडक बसून भावेशचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई व दोन बहिणी असा परिवार आहे. हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण होऊन 6 महिन्यापूर्वीच तो पुणे इथं नोकरीस लागला होता. शनिवारची सुट्टी असल्यानं एका कामानिमित्त जात असताना सासवड इथं अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यावर फैजपूर इथं रविवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. पुणे इथं अभियंता असलेल्या शुभम वसंत पाटील या 30 वर्षीय युवकाचा पुणे येथील रावेत भागात 6 रोजी अपघाती मृत्यू झाला. रात्री 11च्या सुमारास ट्रॅक्टरनं दुचाकीला धडक दिल्यानं शुभम गंभीर जखमी झाल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र काही वेळातच डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. शुभमवर खिर्डी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबातील तो एकुलता एक मुलगा होता. पश्चात पत्नी, आई, वडील असा परिवार आहे.